नमस्ते मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या होणाऱ्या 12 जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे सागर हा खूपच जास्त दारू पिऊन आलेला असतो. तो झोक्यामध्ये बसलेला असतो. त्या क्षणी नेमकी तिथे सई येते आणि सई त्याला बघून म्हणते, तू एकटा चालस बाबा आणि मुक्ता आई कुठे आहे? असं बोलता क्षणी लगेच सागरला हर्षवर्धनने बोललेलं सगळं काय आठवतं आणि हर्षवर्धन सागरला असं बोललेला असतो की सई हर्षवर्धन अधिकारी याची मुलगी आहे. त्यानंतर लगेचच सागरला ते सगळं काही आठवतं आणि सागर सईला त्याच्याजवळ आलेली असते, तिला जोरात ढकलून देतो. सई रडायला लागते. त्या क्षणी नेमकी तिथे मुक्ता येते. मुक्ताला हे सगळं काही बघून फारच जास्त राग येतो. लगेचच इकडे मुक्ता सागरकडे जाते आणि म्हणते की इथून पुढं जर माझ्या मुलीच्या अंगावर हात उचलला तर तुमचा हात मुळापासून उपटून टाकेन, असं म्हणून सागरला धमकी देते. म्हणजेच आता जे काही सागरच्या मनामध्ये विष निर्माण झालेलं आहे ते कशा प्रकारे मुक्ता घालवणार हे पाहणे सुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.